गेले 7 ते 8 महिने मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी मनोज जरांगे पाटलाच्या माध्यमातून आंदोलन सुरू होतं. सरकारसुद्धा या मागण्याबाबत गांभीर्यानं या मागणीचा विचार करत होता आणि त्याप्रमाणे पावलं टाकत होतं. आम्हाला सामान्य मराठा समाजाला आनंद होता, परंतु जेव्हा मनोज जरांगे यांनी राजकीय भाषा बोलायला लागले त्यावेळेस सरकार आणि विरोधी पक्षनेता कालपासून एकत्र आल्यासारखं आम्हाला दिसायला लागलं. मी एक सामान्य मराठा समाजाचा कार्यकर्ता म्हणून मनोज जरांगे यांना सांगू इच्छितो, तुम्ही राजकीय भाषा आता बंद करा, तुम्ही समाज हितावर बोला, एवढंच यातून मी त्यांना सांगेन. परंतु सरकारने सुद्धा मनोज जरांगेवर कुठली कारवाई करणे, SIT नेमणे हा जो प्रकार आहे हे कशासाठी? मग महाराष्ट्रामध्ये 12 बलुते तर 18 पगड जाती यांच्यामध्ये वाद वाढवायचे आहेत का? तर अजिबात नाही. म्हणून सरकारलाही माझी विनंती आहे की तुम्ही कुठल्याही चौकशा करताना विनाकारण वाद वाढावे असं करू नये, कारण सामान्य मराठा समाज सरकारवर विश्वास ठेवला होता, मनोज जरांगेवर सुद्धा विश्वास ठेवला होता. आज तो विश्वास ठेवलेला घात होत चाललेला आहे असं स्पष्ट दिसायला लागलेलं आहे. म्हणून माझी विनंती आहे, दोघांनाही विनंती आहे, सत्ताधारी असतील, विरोधी पक्ष असेल किंवा मनोज जरांगे असतील, दोघांनाही विनंती आहे, वाद आता इथं थांबवा आणि मराठा समाजाचं हित बघा. जर मनोज जरांगे पाटील राजकीय वक्तव्य करत असतील, राजकीय वैयक्तिक टीका टिप्पणी करत असतील तर मराठा समाज आम्ही सुद्धा त्यांच्या पाठीमागे अजिबात नाही, कारण समाजहित भाषा जो करेल त्याच्यासोबत आम्ही राहू. परंतु विनाकारण राजकीय टिप्पणी करून मराठा समाजाचं नुकसान होऊ नये हीच आमची इच्छा आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.